त्यांनी जो निर्णय दिला आहे तो योग्य असेल असं मला वाटतं.
तर आज एक महत्त्वपूर्ण निकाल आलेला आहे आमदार अपात्र संदर्भातला, कसं बघताय निकालाकडे?
निकाल असा आहे, शेवटी असा आहे, ती एक न्यायदेवता आहे. त्यांना जो काही घटनेचा आधार घेऊन त्यांनी जो निर्णय दिला आहे तो योग्य असेल असं मला वाटतं. शेवटी घटना सोडून कोणीच बाजूला जाऊ शकत नाही. धन्यवाद.
दुसरा आज एक शेवटचा प्रश्न सर, जरांगे पाटील यांची प्रकृती खाली होती, त्याबद्दल कसं बघता त्याकडे?
नको. तर त्याच्यासाठी परवा 20 तारखेला एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेऊन जरांगे पाटलांची प्रकृती का जे सर्वसामान्य समाजाच्यासाठी ते लढतात आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करतात, त्यांचं अगदी बरोबर आहे. मी तर त्यांना विनंती करेल का काही झालं तरी तुमच्या बाजूने पॉझिटिव्ह निर्णय व्हावा या मताचे आम्हीसुद्धा आहेत, परंतु आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी अशी आम्ही परमेश्वराला प्रार्थना करतो का जेणेकरून तुम्ही इलाज करून घ्यावा.